तर या लवकर लवकर सर्वजण लाईव्हवरती. कसे आहात सर्वजण? झालं का जेवण सर्वांचं? तर या लवकर लवकर सर्वजण. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. नमस्कार. तर आज बघा मी आलेले आहे जालन्याला. हाय रोहित दादा, अंकुश दादा, हाय. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती. प्रवीण दादा हाय. कसे आहात सर्वजण? झालं का जेवण? सर्वांना नमस्कार, जय शिवराय. तर करा लवकर लवकर कमेंट सर्वजण. हो रोहित दादा, चहा झाला, आता जेवण करायचंय. हाय अनिकेत दादा, हाय अंकुश दादा, मंगेश दादा, जय श्रीराम तुम्हाला पण. सर्वांना जय श्रीराम.
थोडं.
हाय अंकुश दादा, हाय बालाजी दादा, खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती सर्वांचं. हाय अमोल दादा. हो का शिव पाटील दादा, तुम्ही छत्रपती संभाजीनगरहून बोलताय का? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय शिवराय बालाजी दादा तुम्हाला पण. सर्वांना जय शिवराय.
हो का शिव पाटील दादा, सगळे Video बघता का? खूप खूप धन्यवाद. असं सपोर्ट सर्वांचा माझ्या पाठीशी राहू द्या. जय शिवराय अक्षय दादा. अमोल दादा, पाऊस पाणी छान आहे, पण आता सध्या पाऊस नाही पडला आम्हाला. दुपारी झालता आम्हाला थोडा पाऊस. जय शिवराय अनिकेत दादा, धनंजय दादा. एकदम छान आहे मी. तुम्ही सर्वजण कसे आहात? हो का मंगेश दादा, तुम्ही पण संभाजीनगरकर आहात का? अंकुश दादा, मी जालन्याचे आहे. निवृत्ती दादा, जय शिवराय तुम्हाला पण. खूप खूप स्वागत आहे लाईव्हवरती सर्वांचं. सपोर्ट सर्वांचा माझ्या पाठीशी राहू द्या. नाही प्रांजली ताई, सध्या पाऊस नाही जालन्यामध्ये. दुपारी झाला होता थोडा पाऊस. तुमच्याकडे आहे का पाऊस? धन्यवाद अनिकेत दादा. जय मल्हार अंकुश दादा. धन्यवाद शिव पाटील दादा. हो अमोल दादा. जय शिवराय भरत दादा, स्वागत आहे लाईव्हवरती. नाही प्रांजलिताई, अजून जेवण नाही झालं आहे. करायचं आता जेवण. तुमचं झालं जेवण?
तर करा लवकर लवकर कमेंट. भरत दादा, मी जालन्यावरून बोलते. हाय अंकुश दादा. तर सर्वांचं खूप खूप धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असं सपोर्ट माझ्या पाठीशी राहू द्या. तर आता जायचं आहे मला लाईव्हवरून. सर्वांचं खूप खूप धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye.